श्रीखंड हे सर्वांनाच आवडते आणि विकत आणलेलं श्रीखंडच खातात सहसा आजकाल, ते पण छान लागते. पण एकदा दह्याचा चकता बांधलेलं जे श्रीखंड आहे ना ते करून बघा आणि खाऊनसुद्धा बघा, खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा केलं नाही की तुम्हाला विकत आणण्याची इच्छाच होणार नाही. त्यामुळे चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहिल्यांदा एक वाटं घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक सुती कपडा, स्वच्छ सुती कपडा ठेवलेला आहे. तर आपण यामध्ये आता टाकणार आहे दही. तर मी इथे अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. तर तुम्हाला जास्त करायचं असेल एक लिटर दोन लिटर तर तुम्ही या अर्धा लिटरप्रमाणेच प्रमाण तुम्ही वापरा, ते डिस्ट्रीब्यूट करत जा, म्हणजे जे समोर मी सांगेल त्यानुसार तर तुमचं जे श्रीखंड आहे ना एक नंबर होईल. तर मी इथे अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. हे दोन ते तीन जणांना आरामात पुरते. तर याला काय करायचं आहे, दही टाकायचं आहे त्या कपड्यामध्ये आणि त्याला एक अशी गाठण बांधायची आहे, जर बांधता येत असेल तर, नाहीतर मग सुतळी घ्या आणि किंवा एखादा धागा वगैरे बांधून तुम्ही याला अशा प्रकारे टांगून ठेवू शकता. आता हे मी चमच्याच्या याला राखला लटकून ठेवलेलं आहे. <laughs> आजूबाजूचा पसारा स्किप करा आणि जे टांगलेलं आहे ना ते दह्याचा चकता, त्याच्याखाली एखादं वाटं ठेवायचं, म्हणजे जे पाणी गळून राहिलेलं आहे ना ते वाट्यामध्ये गळेल. आणि हे जे पाणी आहे ना हे जर तुमच्याकडे कढीपत्त्याचं वगैरे झाड असेल ना तर हे वेस्टेजही घालवायचं नाही. हे पाणी कढीपत्त्याचं झाड असेल ना त्याला तुम्ही हे टाका, त्याची प्लांट याच्यामध्ये पाणी थोडं मिक्स करून त्या प्लांटची ग्रोथ एवढी छान होते का काय सांगू आता. तर सात ते आठ तासानंतर बघू शकता मी याला सात ते आठ तास ठेवलेलं आहे. तुम्हाला जर लवकर करायचं असेल तर पाच ते सहा तास, म्हणजे सकाळी जरी बांधलं ना तर तुम्ही सायंकाळी म्हणजे रात्री आरामात करू शकता. तर मी हे सात ते आठ तास ठेवलेलं होतं, किंवा तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा ठेवून याला छान जे आहे ना दह्याचा चकता रेडी करू शकता. तर आता हे बघा, चकता म्हणजे पाणी पूर्ण गळून गेलेलं आहे आणि जे आहे ना छोटंसंच जे आहे ना त्याचं चकता मिळालेला आहे आपल्याला. किती सारं दही होतं, अर्धा लिटर. तर बघू शकता आता याला एका बाऊलमध्ये टाकायचं आणि किंवा एखाद्या गंजामध्ये. आता हे जे तुम्हाला कपड्याला दिसत आहे ना ते एखादा चम्मच घ्यायचा आणि त्या चमच्यानी जे आहे ना हे असं खरडून काढून घ्यायचं. म्हणून त्याच्यासाठी आधी म्हटलं की स्वच्छ कपडा घ्यायचा, म्हणजे आपल्याला अशा प्रकारे काढावं लागते आणि काही नाही, खूप सोपी आहे, पटकन होते. तर
चमच्याने छान काढून घ्यायचं एका पातेल्यामध्ये किंवा गंजामध्ये. तर त्याला छान असं थोडंसं चमच्याने स्मॅश करायचं.
चमच्याने स्मॅश केला तर याच्यामध्ये एक कप दूध टाकायचं आणि छान त्याला पुन्हा फेटून घ्यायचं. अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची आणि एक छोटी वाटी आहे एकदम, म्हणजे तीन चमचे तरी जे आहे ना हे पिठी साखर असेल, जे आपला पोहे खायचा चम्मच आहे ना त्याने तीन चमचे पिठी साखर असेल. तर त्याला छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता हे जे मी पुन्हा फेटणार आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघणार आहे, तर हे गाढच होईल, याला पुन्हा दूध लागेल, तर तरी पुन्हा एकदा फेटून घेते. चांगलं थोडं फास्टली फेटायचं, जसं मिक्सरमध्ये टाकल्यानंतर कसं एकसारखं गरगर गरगर फिरते तशासारखं. तर बघू शकता अशा प्रकारे फेटून घ्यायचं. म्हणजे मेहनत नसेल घ्यायची तर तुम्ही डायरेक्टली मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा हे करू शकता. आता याची कन्सिस्टन्सी बघा, एकसारखं एवढं गाढं आहे, एवढं गाढं तर आपण खाऊ शकत नाही. तर यामध्ये पुन्हा एक कप मी दूध टाकणार आहे, थोडं टाकून घेतलं आणि पुन्हा थोडं फेटणार आहे. याच्यामध्ये पुन्हा अजून दूध लागेल तर ते एक कप ते दूध घेतलेलं आहे पुन्हा ते सुद्धा टाकून घेईल. म्हणजे याला दोन कप दूध लागलेलं आहे. अर्धा लिटर दह्याच्या चकत्याला चक्क्याला दोन कप दूध लागलेलं आहे. त्याला छान असं एकसारखं फिरवायचं. नंतर पुन्हा जेवढी आधी साखर घेतलेली तेवढी पुन्हा टाकलेली आहे, म्हणजे तीन चमचे पुन्हा पिठी साखर आहे, साखर नाही आहे पिठी साखर आहे. तर म्हणजे याला एकूण लागलेली आहे दोन कप दूध आणि सहा चमचे साखर, पिठी साखर, तर म्हणजे एक वाटी साखर होईल. म्हणजेच एक कप जी आहे ना दूध घेतलं आपण त्या कपने एक कप पिठी साखर. पुन्हा अर्धा चमचा विलायची टाकली आणि चिमूटभर मीठ टाकलं. गोड पदार्थामध्ये चिमूटभर जरी मीठ टाकलं ना त्या पदार्थाचा स्वाद जो आहे ना अजून वाढतो, द्विगुणित होतो. आता जे आहे ना मिक्सरच्या पॉटमध्ये तुम्ही काढू शकता, सगळ्यांकडेच असते, पण माझ्याकडे हे चॉपर आहे. चॉपरमध्ये ते फेटण्याचं आहे ना, दिसत आहे तुम्हाला, ती चकती असते, तर त्यानुसार मी याच्यामध्ये काढून घेते. मला मी पहिल्यांदाच करत होती त्यामुळे मग म्हटलं चला याच्यामध्ये काढून बघूया होते की नाही, तर छान फेटलं गेलं. छान असं काढून घ्यायचं पटकन आणि एकसारखं झालेलं आहे, खूप जबरदस्त झालं होतं. आता यामध्ये तुम्ही काजूचा किस, खूप बदामचा किस किंवा पिस्त्याचा किससुद्धा टाकू शकता. आता सजवून घेतलं एका प्लेटमध्ये आणि त्यामध्ये पिस्त्याचं जे आहे ना किस टाकलेला आहे, बदामचा किस टाकलेला आहे, तुम्ही त्यामध्ये सुद्धा मिक्स करू शकता जर आवडत असेल तर. तर एवढी सोपी रेसिपी आहे, तर बघितलं तुम्ही, अर्धा लिटर दह्याच्या चकत्याला दोन कप दूध आणि एक वाटी साखर लागते, म्हणजे पिठी साखर, एक चमचा विलायची पावडर आणि चिमूटभर मीस मीठ. बस हे सगळं टाकून मिक्सरला फिरवलं की श्रीखंड एकदम रेडी. एवढी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप जबरदस्त लागते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत मी येत राहते, तोपर्यंत बाय बाय.